धावत्या पुष्पक एक्सप्रेसमधून जीव वाचवण्यासाठी मारल्या उड्या, पण समोर येणारी कर्नाटका एक्सप्रेसने चिरडले. पाचोरा नजीक असलेल्या परधाडे रेल्वे स्थानकजवळ आज 22 जानेवारीला सायंकाळीच्या सुमारास भीषण रेल्वे दुर्घटना घडली असून या दुर्घटनेत पुष्पक एक्सप्रेसमधील प्रवाशांनी जीव वाचवण्यासाठी धावत्या गाडीतून उड्या मारल्या. त्याचवेळी समोरून येणारा कर्नाटक एक्सप्रेसने पुष्पक एक्सप्रेसमधून उड्या मारल्या. प्रवाशांना चिरडल्याची घटना घडली आहे. यात अनेक जण जखमी झाले असून काही जणांना मृत्यू झाले आहे. ही वृत्त समोर आले आहे. जखमींना पाचोरा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. जळगावच्या परधाडे गावाजवळ हा अपघात घडला. पुष्पक एक्सप्रेस ही लखनौकडून मुंबईकडे येत होती. एक्सप्रेसच्या लोका पायलटनं अचानक ब्रेक दाबले, त्यामुळे ठिणग्या उडल्या. आग लागल्याच्या भीतीने पुष्पक एक्सप्रेसमधून 35 ते 40 प्रवाशांनी रेल्वे ट्रॅकवर उड्या मारल्या. त्याचवेळी बाजूच्या रुळावरून बेंगळूर नवी दिल्ली कर्नाटक एक्सप्रेस जात होती. त्या कर्नाटक एक्सप्रेसने यातील काही प्रवाशांना उडवलं. या दुर्घटनेत 8-9 जणांचा मृत्यू झाल्याचं समजते. मात्र मृतांचा अधिकृत आकडा अद्याप समोर आलेला नाहीये. दरम्यान अपघातातील जखमींना पाचोरा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दरम्यान काही तासानंतर पुष्पक एक्सप्रेस मुंबईकडे तर कर्नाटक एक्सप्रेस नवी दिल्लीकडे रवाना करण्यात आली. याबाबतीत माहिती मिळताच जिल्हा प्रशासनातील अधिकारी व रेल्वेचे अधिकारी कर्मचारी घटनास्थळावर दाखल झाले आहे. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी समाधान पाटील, जळगाव.